Hello everyone, Girnar Coaching Academy या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
डी एनिमा हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर डी एनिमा हा ग्रंथ ॲरिस्टॉटल यांनी लिहिला आहे. मनाचा अभ्यास करण्याचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणाची आहे? तर ॲरिस्टॉटल यांचीच ही व्याख्या आहे, मनाचा अभ्यास करण्याचे शास्त्र ते मानसशास्त्र. आणि अजून एक महत्त्वाचा आत्ता बघितलेला प्रश्न, ग्रंथाचं नाव काय? डी एनिमा हा ग्रंथसुद्धा ॲरिस्टॉटल यांचाच आहे आणि ही व्याख्या देखील ॲरिस्टॉटल यांचीच आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे कोणत्या शास्त्रज्ञाने निदर्शनास आणले? तर सिगमंड फ्राईड या शास्त्रज्ञाने हे निदर्शनास आणले. काय? तर मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे सिगमंड फ्राईड या शास्त्रज्ञाने निदर्शनास आणले आहे. पुढचा प्रश्न, अध्ययन अध्यापनाशी संबंधित असणारी शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र ही व्याख्या कोणत्या शिक्षणतज्ज्ञाने केली आहे? तर ही व्याख्या स्किनर या हे शिक्षणतज्ज्ञाचं नाव आहे. या स्किनर यांनी ही व्याख्या केली आहे. काय आहे ती व्याख्या? तर अध्ययन अध्यापनाशी संबंधित असणारी शाखा म्हणजेच शैक्षणिक मानसशास्त्र. म्हणजे थोडक्यात शैक्षणिक मानसशास्त्र म्हणजे काय ही त्यांनी एक व्याख्या मांडली आहे आणि ही व्याख्या स्किनर यांनी केलेली आहे. अशा बऱ्याच व्याख्या आहेत प्रत्येक गोष्टींच्या, प्रत्येक मानसशास्त्रासंबंधी रिलेटेड याच्यावर नेहमी प्रश्न पडतात. त्यामुळे या प्रत्येक व्याख्या आणि त्याचे हे शिक्षक तज्ज्ञ त्यांची नावं क्लिअर करणं फार महत्त्वाचं आहे. वर्तनवादी मानसशास्त्राचा जनक कोणास म्हटले जाते? तर वॅटसन यांना वर्तनवादी मानसशास्त्राचा जनक असं म्हटलं जातं. वॅट्स वॅटसन यांचं पूर्ण नावच काय आहे? जे बी वॅटसन यांना वर्तनवादी मानसशास्त्राचा जनक असे म्हटले जाते. मानसशास्त्राची शास्त्रीय पद्धत कोणती आहे? आता याला बरेच ऑप्शन्स असतात, ऑप्शनमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. प्रायोगिक, पर्यक किंवा आत्मनिरीक्षक असे पर्याय असतात, पण ही शास्त्रीय पद्धती नाहीत. तर मानसशास्त्राती मानसशास्त्राची मेन शास्त्रीय पद्धत कोणती आहे? तर दंतकथा ही मानसशास्त्राची शास्त्रीय पद्धत आहे. हा रिपीटेड क्वेश्चन आहे, हे नाव लक्षात ठेवा. शास्त्रीय पद्धत म्हटलं की आली दंतकथा. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. स्वतःच्या अनुभवाचे निरीक्षण करण्याच्या पद्धतीस काय म्हणतात? तर याला बरेच या आत्मनिरीक्षण असं म्हणतात, पण या पर्यायामध्ये सॉरी या प्रश्नामध्ये देखील अनेक प्रकारचे पर्याय दिलेले असतात, त्यामध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही. सर्वेक्षण, प्रायोगिक किंवा यापैकी नाही, तर हे ऑप्शन पूर्णतः चुकीचं आहेत. जेव्हा आपण स्वतःच्या अनुभवाचं स्वतःच निरीक्षण करतो त्याला आत्मनिरीक्षण असं म्हणतात.
या टॉपिकवरती पंचवीस प्रश्न तरी कमीत कमीत विचारले जातात, त्यामुळं मानसशास्त्र हा टॉपिक फार महत्त्वाचा आहे एक्झामसाठी. त्यामुळे आपण याच्यावरती जेवढे जास्तीत जास्त इम्पॉर्टंट क्वेश्चन, हॉट टॉपिक्स आणि रिपीटेड क्वेश्चन आहे ते घेऊ की जेणेकरून या एका व्हिडिओमधून तुम्हाला कमीत कमीत पाच मार्क तरी फिक्स होतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आता नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. नैसर्गिक परिस्थितीत व्यक्तीने व्यक्तीचे केलेले निरीक्षण म्हणजे काय? तर नैसर्गिक परिस्थितीमध्ये व्यक्तीने व्यक्तीचे केलेले निरीक्षण म्हणजेच पर्यक किंवा परीक्षक असं म्हणतात. मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कोणत्या शास्त्रज्ञाने सुरू केली? तर मानसशास्त्रीय प्रयोगशाळा प्रयोगशाळा ही सर्वप्रथम वूट या शास्त्रज्ञांनी सुरू केली. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण प्रयोग मानसशास्त्राची प्रयोगशाळेची सुरुवात कुठून झाली यावरती देखील बराच वेळा प्रश्न विचारला जातो. त्यामुळे त्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? तर वूट यांनी मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. नेक्स्ट क्वेश्चन, लाईपझिग येथे मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कधी सुरू करण्यात आली? आताच आपण प्रश्न बघितला की मानसशास्त्रीय पहिली प्रयोगशाळा कोणी चालू केली? तर वुंट यांनी चालू केली. आणि तीच कुठे चालू केली? तर त्या ठिकाणाचं नाव आहे लाईपझिग. आणि त्याच्या आधारितच हा नेक्स्ट क्वेश्चन आहे, लाईपझिग येथे मानसशास्त्रीय प्रयोगशाळा कधी सुरू करण्यात आली? तर अठराशे एकोणऐंशीमध्ये लाईपझिग एक येथे मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू करण्यात आली आणि ती वुंट यांनी सुरू केली होती. त्यामुळे या एका वाक्यामध्येच अगदी दोन तीन प्रश्न आहेत. अठराशे एकोणऐंशीला सुरू केली, लाईपझिग येथे सुरू केली पहिली प्रयोगशाळा, मानसशास्त्रीय प्रयोगशाळा, आणि ती कुणी सुरू केली? तर ती वुंट यांनी सुरू केली. नेक्स्ट क्वेश्चन, प्रायोगिक पद्धतीत सामान्यपणे किती गट केले जातात? तर प्रायोगिक पद्धतीत सामान्यपणे चार गट केले जातात. बालवर्तनाच्या निरीक्षण करण्याच्या पद्धतीपैकी एक पद्धत कोणती आहे? तर पर्यक ही एक पद्धत आहे जी बालवर्तनाच्या निरीक्षण करण्याच्या पद्धतीमध्ये वापरली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? आता मानवी वर्तनाचा अभ्यास म्हणजे काय? संपूर्ण त्या मानवाचा जीवनाचा अखंड अभ्यास, त्यालाच काय म्हणतो? मानवी वर्तनाचा सखोल अभ्यास. सखोल म्हणजे संपूर्ण. तर ही मानवी वर्तनाचा सखोल अभ्यास करण्यासाठी मानसशास्त्रात जी पद्धत वापरली जाते, थोडक्यात पूर्ण अभ्यास म्हणजे जीवनाचा अभ्यास, म्हणून त्याच्यावरनं हे नाव लक्षात ठेवा. तर या पद्धतीला जीवन वृत्तांत असं म्हणतात. मानवी वर्तनाचा सखोल म्हणजे मानवी वर्तन म्हणजे अख्खा त्याचा जीवनाचा अभ्यास आला, यावरून लक्षात ठेवायचं. त्याचं नाव काय? तर जीवन वृत्तांत.
अध्ययन म्हणजे नव्या परिस्थितीत प्रतिसाद देण्याचे आयोजन करते असे कोणी म्हटले आहे? म्हणजे थोडक्यात अध्ययन म्हणजे नव्या परि परिस्थितीत प्रतिसाद देण्याचे आयोजन ही एक व्याख्या आहे. ही व्याख्या कोणी म्हणले आहे असं विचारलं तर गॅरेट या शास्त्रज्ञानं ही व्याख्या म्हणली आहे. यांची व्याख्या आहे काय, तर गॅरेट असं म्हणतात की अध्ययन म्हणजे नव्या परिस्थितीत प्रतिसाद देण्याचे आयोजन करते. कार्य गतिमान होण्यासाठी तसेच योग्य दिशेने घडवण्यासाठी कशाची आवश्यकता असते? आता नॉर्मली जरी आपण काही ठरवलं करायचं किंवा काही ध्यास घेतला, हे करायचं आहे ते करायचं आहे, तर आपण काय म्हणतो, ही माझी प्रेरणा आहे. सेम तसंच कार्य गतिमान होण्यासाठी म्हणजे कार्य म्हणजे काय, काम, कोणतंही काम होण्यासाठी, कार्य गतिमान होण्यासाठी तसेच योग्य दिशेने म्हणजे व्यवस्थित होण्यासाठी, ते घडवण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर बरोबर उत्तर आहे याचं प्रेरणा. कोणतंही कार्य योग्य दिशेने आणि व्यवस्थित होण्यासाठी, गतिमान होण्यासाठी प्रेरणा आवश्यक असते. परिपक्वतामध्ये जुळ्या मुलांवर प्रयोग कोणी केला? तर डॉक्टर गिझेल हे या शास्त्रज्ञांचं नाव आहे. या डॉक्टर गिझेल यांनी परिपक्वतामध्ये जुळ्या मुलांवर प्रयोग केला. अध्ययनात प्रगती थांबल्यासारखी वाटते या स्थितीला काय म्हणतात? प्रगती थांबल्यासारखी म्हणजे पुढे काही जास्त प्रगती होत नाहीये, आहे त्याच जागी ठप्प आहे, म्हणजे प्रगती थांबल्यासारखी वाटते. तर या स्थितीला काय म्हणतात? तर याला पठारावस्था असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात. मानसशास्त्रज्ञांनी अध्ययन पद्धतीविषयी काढलेले निष्कर्ष म्हणजे काय? आता प्रत्येक एवढे वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत, प्रत्येक शास्त्रज्ञाची स्वतःची काहीतरी त्यांनी शोधून काढलेल्या गोष्टी आहेत. तर या सर्व गोष्टीतून त्यांनी निष्कर्ष जे काढले आहेत त्या निष्कर्षांना काय नाव दिलेलं आहे? तर या अध्ययन पद्धतीविषयी काढलेल्या निष्कर्षांनाच वेगवान स्थिती असं म्हटलं जातं. साहचर्यवादी उपपत्तीचे जनक कोणास म्हटले जाते? तर एडवर्ड थॉर्नडाईक यांना साहचर्यवाद उपपत्तीचे जनक असे म्हटले जाते. थॉर्नडाईक यांनी कशावरती भर दिला होता? तर दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, यावरती थॉर्नडाईक यांनी भर दिला होता. एक म्हणजे प्रतिसाद आणि दुसरं म्हणजे उद्दीपक. म्हणजे प्रतिसाद व उद्दीपक या दोन गोष्टींवरती थॉर्नडाईक यांनी भर दिला होता. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. सहसंबंध उपपत्ती कोणत्या शास्त्रज्ञांची आहे? तर एडवर्ड थॉर्नडाईक यांची सहसंबंधी उपपत्ती ही आहे. थॉर्नडाईक यांनी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? तर थॉर्नडाईक यांनी मांजर या प्राण्यावर प्रयोग केला होता.
थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचा कोणता नियम सांगितला? तर थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे तीन नियम सांगितले आहेत. तर सज्जतेचा, दुसरा पुनरावृत्तीचा आणि तिसरा परिणामाचा. हे तिन्ही नियम थॉर्नडाईक यांचेच आहेत. वर्तनवादी विचारसरणीचा जनक कोणास म्हटले जाते? तर वॅटसन यांना वर्तनवादी विचारसरणीचा जनक असे म्हटले जाते. वर्तनवादी विचारसरणीचा सिद्धांत वॅटसन यांनी कधी मांडला? आपण लास्ट क्वेश्चनमध्येच बघितलं, वर्तनवादी विचारसरणीचा सिद्धांत कोणी मांडला आहे, तर तो वॅटसन यांनी मांडला. पण तो कधी मांडला? तर एकोणीसशे तेरामध्ये वर्तनवादी विचारसरणीचा सिद्धांत वॅटसन यांनी मांडला आहे.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.